बारकी पाटे तर भरले, मग बरेचसे होते मासे.
चिलापीला सगळे मसाले आहे ना ते मुरतील चिलापीमध्ये.
तर आजच्याला आहे ना पिंकी आणि मीच आलोय, रोयदास आणि शालू काय आले ना आपल्या संग, कारण तर आहे ना त्यांना आहे ना आजच्याला जाळे आणायला पाठवलेलं आहे. नवीन जाळी बरेच दिवस झाले आपल्याकडे नवीन जाळी नव्हतीच, तर बरीचशी जाळे आणल्यात. मी एकटाच आहे आणि बघू मला एकट्याला इतकी जाळी लावायच्यात आणि लावल्याच्या नंतर आहे ना परत काढायच्यात सुद्धा, इतकी उरकत नाही लवकर. पण हे आहे ना इतकी जाळे लावल्याशिवाय काय जास्त मासे भेटत पण नाही, त्याच्यामुळं ते सगळे जाळे लावायलाच लागतात. आता बघू आजच्याला आहे ना रेसिपीचा प्लॅन नाही, आज रेसिपी नाही बनवणार, कारण तर आजच्याला उशिरा झालोय आणि जेवणच आलोय घरनंच डायरेक्ट. आजच्याला एक वाजले डायरेक्ट नदीवरती यायला. तर आता बघू टूपसुद्धा फुगवायची आणि मग उतरायचं आहे जितक्यातच पाण्यामध्ये. बघू जर मासे भेटले ना तुम्हाला दाखवतोच, आणि जमलं ना तर कंची जाळे आणणार आहे ना ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतो शेवटला व्हिडिओमध्ये.
तर आता बस
बसायला सुद्धा काय टेन्शन नाही या साईडला. आणि ऊन सुद्धा आता ना इतकं ऊन होतंय ना तर आपल्याला सावली तर लागतेच. मग आम्हाला तर इतकं काय वाटत नाही पाण्यामध्ये, पिंकी आणि या बाहेर असतात ना त्यांना मग सावलीच लागते, कारण तर आहे ना ऊन जबरदस्त आता होतंय. तर आता घेतोय मी सुद्धा पटकन आहे ना टूप फुगून घ्यायची. दुपारी आलोय माशाला, एक वाजले आजच्याला, आणि बघू आजच्याला मासे भेटतात का नाही.
तर झाले
सगळे आमची तयारी, टूप सुद्धा झाले फुगून आणि आता पिंकी सुद्धा आले, तिथवर गाडी आले आणि आता इथंच पाण्यामध्ये उतरायचं आहे जवळ एक.
एकदम.
बघा एवढ्या जागेत आहे ना आपल्याला जाळे लावायच्यात आणि बारीक बारीक तर चिलाप्या दिसतात ते आपल्याला इथं एवढ्या जागेमध्ये इथं.
बघा अजून जाळी सोडत्यातच, अजून झाले नाही.
तर नदीवरनं घरी आलोय आणि मासे तर काही जास्त भेटले नाही, त्याच्यामुळं आजच्याला घरी आलोय आणि बघू घरीच बनवणार आहे त्या माशांचं. जास्त करून आहे ना चिलापी सापडले आपल्याला, चिलापीचे सगळे मग, आणि एक दोन तर एकदम मोठे मोठे चिलापी आहेत. तर बघू बाकीच्या ह्यांचे ना काहीतरी कालवण बनवू आणि निम्मे ह्याचं ना आपण मसाले लावून जमलं तर भाजू. तर बघू आता पाटेमध्ये वतल्याच्या नंतर किती होत्यात आणि बघू.
बघा इतके झालेत मासे, एक बारकी पाटे तर भरले, मग बरेचसे होते मासे, पण मार्केटला काही जायला जमलं नाही. आणि बरंचसं मग सामान पण नव्हतं, वजन काटा नव्हतं संग आणि पिशव्या विळा कायच नव्हतं संग, त्याच्यामुळे ना घरी आलोय. आणि आत्ता वाजल्यात सहा, सहा वाजून सुद्धा चालल्यात आता. तर आता काय मार्केटला जायला जमायचं नाही. बघा जिवंत आहे अजून. आता पिंकी साफ करून घेणार आहे. इतक्या चिलाप्या आहेत बघा, भरपूर चिलाप्या आहेत. ह्या तर बारीक बारीक आहेत आणि त्या दोन चांगल्या मोठ्या साईजच्या चिलाप्या आहेत. आणि तिकडे आहे ना दोन तीन खवले सुद्धा आहेत. तर आता पिंकी साफ करायला घेतल्यात ना चिलाप्या.
हा,
आणि आता कंचे कंचे काय कसं बनवणार आहे, फ्राय बनवणार आहे का कालवण?
याचं फ्राय बनवणार आहे आणि हे भाजायला देणार आहे तुम्हाला, कारण की आपल्या घरात लय लोक आहे ना, त्याच्यामुळे मोठे ठेवणार आहे.
हा हा ती एक हम्म ती थोडी मोठी आहे ना.
हा,
आणि ह्या या चिलाप्यांचं
याचं तळणार आहे आणि भाजायला देणार आहे.
या तळणारे, हा ते मसाले लावून भाजणारे आम्ही.
हा,
तर घराच्या पाठीमागं आपण जाणार आहे आणि पडगी आहे तिथं आपण भाजणार आहे चिलापी. बघा पिंकी कोण ना आता साफ करून घ्यायचे ते, मग चांगले आपण मसाले लावून भाजू. आणि या साईडला ना पिंक भरपूर चिलाप्या आहेत, ह्या बारीक बारीक आहे ना, जवळजवळ आहे ना दहा बारा असतील ह्या बारखानल्या चिलाप्या. तर आपल्या घरात तर दहा अकरा माणसं आहे डायरेक्टच, तर प्रत्येकाला ना एक एक चिलापी जाणी तळलेली आणि त्याचं आहे ना पातळ कालवण बनवायचं. आणि त्याच्यातले खवले सुद्धा आपण भाजायला घेऊ, कारण तर खवले सुद्धा आहे ना एकच नंबर भाजून लागतात. कवडशे एक आणि तीन कोळशे आहेत, तर बघू त्याच्यातले जमलं तर दोन घेऊ आपण. आता ते त्याला चिरा मारून देते ना, आणि त्याचे ते काटे पण नाही काढायचे ना, काय गरजच नाही, कारण तर आपल्याला ते भाजायचेच.
नाही ते पेटून जाते ना.
आणि ते काटे आहेत ना भाजता वेळेचे ना, ते भाजते चिलापी आणि अखंडमय काटे साईडला निघतात, ते वरतून आपण काढले ना त्याला पकडून तर मग निघतात ते मांस, त्याचं मांसातून ते काटे आपल्याला निघतात भाजल्याच्या नंतर. पातळ कालवण बनवायचं मोठ्या चिलापीचं आणि ह्या तळायच्यात. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच, जमलं तर थोड्या वेळाने, नाहीतर आपण हेच बघू. आता हे जाऊ आपण घेऊन मागच्या साईडला. तर चला बघू शकताय मासे घेऊन चाललं ते, एकानेच पकडा कोणीतरी, अक्षय तू पकड. बघा ही आजची मागची साईट आहे आमची. आणि आता आहे ना या साईडला इथं एवढ्या जागेमध्ये आपण चिलापी भाजणार आहे, चिलापी आणि खवले. बघा हे अशी तयारी केली. आता इथं आपण चूल पेटून घेऊ आणि त्या चिलापी आहेत त्या आपण ह्याच्यावरती ताराचं सुद्धा आहे जाळी, त्याच्यावरती आपण भाजू. बघा हे असे मसाले आणलेत, सगळे मिक्स करून आणले, त्याच्यामध्ये लसूण सुद्धा आहे आणि सगळे मसाले त्याच्यात तीन चार तरी आहेतच. तर सगळे मसाले लावून आपण
पाच मिनटं तरी ठेवू, मग चिलापीला सगळे मसाले आहे ना ते मुरतील चिलापीमध्ये, मग नंतर भाजू आपण. तोपर्यंत आहे ना चूल पेटून घेऊ आपण.
तर थोड्याच वेळात ना पूर्ण अंधार पाडणार आहे, तर पटापट आहे ना आपण आता चूल पेटून घेऊ. तर बघा जाळ सुद्धा झाले आता पेटून घेतलंय आणि आता आहे ना याच्यावरती जाळे ठेवू आपण, मग भाजू आपण मासे. बघा छायाने चटई सुद्धा आणली. आता इथं ना आपण हातरून बसू, छाया हातार बरं तिथं तेवढ्या जागेमध्ये, मग आपण बसू आणि भाजू. तर सगळे आम्ही ह्याच्यामध्ये ना बरंचसं सरपण सुद्धा लावलंय, पण आपल्याला ह्या जाळीवरती काही मासे भाजायचे नाही. त्याचे जे आपण जे आहार पडन ना त्या त्याच्यावरतीच आपल्याला ते मासे भाजायचे आहेत, मग त्याच्या वाफावरती. बरेचसे लाकडं लावल्यात, बघू आता त्याचं पडनच ते निखारा झाल्याच्या नंतर मग. तर आता आई ठेवून घेते त्याच्यावर. बघा इस्तू पेटवलेले, त्याचा निखारा सुद्धा चांगला पडलाय. आणि आता ते थोडं आहे ना सरपण ते काढ आहे ते साईडचं ते, तर आपल्याला ना जाळीवरती नाही भाजायच्या. बघा ती जाळ होती ना ती साईडला आता काढून घेतली आणि आता सगळं निखारा पाडलाय त्याचा. आणि बघा मस्त आता एक नंबर भाजायच्यात. तीन मासे, छाया, अनुष्का, अक्षय आणि आई आणि बाबा.
काय इकडे
तर इथं आम्ही आता आहे ना मासे भाजतोय. बघा एकच नंबर. आणि ना ते चिटकतात थोडं ताराला, तर त्याच्यावरती आता तेल होतं.
तेल वतो का तेल?
तर आता आहे ना पलटी मारलं त्याला आणि परत एकदा तेल घातलंय त्याच्यावरनं. तर जाळ सुद्धा होते मध्ये मध्ये थोडंफार ते, कारण तर आहे ना तेल त्याला लावलंय ना, तेल तेल सांडतंय खाली, त्याच्यामुळं जाळ होते मध्ये मध्ये अशी. तर आता मग आहे ना झाल्यात भाजून, फक्त आहे ना त्याची डोकी राहिल्यात मग आता भाजायची बाकी डोक्याची साईड.
ए मला पण द्या तिकडनं माना होता ना थोडा पण मला द्या.
तर आता आहे ना मासे काढून घ्यायच्यात, भाजल्यात एकदम पूर्णपणे भाजल्यात. हे कोण खाणार आहे चिलापी
मी
आणि काट्याचा मासा खाणार आहे का? नाही ना. तर त्यांना माहितीच आहे चिलापीला काटे कमी असतात, तर चिलापी जास्त करून खातात बारकाली पोरं तर चिलापी. आणि जर बिना काट्याचा दुसरा मासा असला ना तो खातात. बघा एकच नंबर भाजले. ह्यो कवडच मासा आहे आणि त्या साईडला आहे ना तो कोळशी आहे, ती थोडी राहिले भाजायची बाकी आहे, शेपट राहिले त्याचं फक्त, नाहीतर झाले ते पण.
बघा आता भाजलेत का नाही ते दाखवते तुम्हाला.
ते
त्याचा पीस बघा, एकच नंबर भाजल्यात, अजिबात त्याला रक्तसुद्धा नाही आणि काहीच नाही, पाणीसुद्धा नाही माहिती सुटलेलं त्याला, एकदम कडक झालं पा त्याचं मांससुद्धा. आता ह्यो आहे ना, ह्यो चिलापी आहे आणि ह्यो कवडस मासा आहे मग खावल्या. बघा ह्यो सुद्धा सेम तसाच, सगळे ना मसाले तेल सगळं आतमध्ये त्याच्यामध्ये गेलं. तर आता आम्ही ना सुरुवात करतोय. अक्षय खाऊन बघ बरं. अनुष्का तू पण खाते ना? हे छाय तू खा, तू पण छान का? हे कसं लागतंय चव त्याचे?
मस्त.
मांडी घाल,
मस्त ना. एवढंच तर एकच नंबर झालंय. चिलापी खाऊन बघतो आता. बघा एकच नंबर पीस त्याचा. तर बारखानल्या पोरांचं तुम्ही ऐकलंच, हे एक हे कसं लागतंय, मस्त ना.
छान.
तर बघा तिकडे सुद्धा आईने आणि बाबांनी एक मासा घेतलाय. इकडे थोडं फिरवा. हे तुम्ही फक्त चिलापीच खा काय, एक खावल्याला काटे असतात जास्त, यो नका खाऊ, यो आम्ही खातोय. बारीक बारीक काटे असतात, आहे ना माहिती तुम्हाला? अनुष्का तुला पण आहे ना माहिती? चिलापीच खायचे फक्त, काटे त्यांना.
मीठ वरून पण टाक. माग सर तू
मग मला हात
हे पिंके ये टेस्ट करून बघ मासा, एकदम भारी तर आम्हाला लागतोय, पण तुम्हाला कसं लागतं आता तुम्ही बघा बरं खाऊन.
ऑफिसात ठेवला आता मागे आता बीस चल माग.
पलटी कर थांब बरं. बघ एक साईड तर संपवली याने, छायाने, अक्षयने आणि अनुष्काने. तर आता बारकी सुद्धा आले.
मस्त लागा तिला तर
बारकीला तरी एकदम बाहेर लागतंय बघा,
चांगलं लाग ना, मस्त. हा
मस्त लागतंय ना पिंके? कारण तर आहे ना त्याच्यामध्ये ना बरंचसं काय लावल्यात मसाले आणि लसूण सुद्धा पहिल्यांदाच त्याच्यामध्ये वाटून म्हणजे टाकलंय, तर चव म्हणजे वाशात वास येत नाही त्याला आता.
काय मस्त समंता, हा मस्त. अरे बाबू समंता, तो अक्षर नाही तिला खाऊन दे. हे खायला काटा आहे रो.
तर आता आहे ना पिंकी आणि शालू सुद्धा टेस्ट करून गेलं, त्यांना आहे ना स्वयंपाक बनवायला गेले ते आणि ते सुद्धा माशांची जी रेसिपी बनवतात. चिलापीची, हा चिलापीचं एक पातळ कालवण बनवतात आणि बारीक बारीक चिलापी होत्या ना ते तळतात. तर आता ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने झाल्याच्या नंतर काय कसं बनवलंय ना घरामध्ये सुद्धा. एकच नंबर मजा येणार आहे आजच्याला. इथं तर जबरदस्त. आता अजून सुद्धा माशांचं कालवण घरामध्ये आहे, तर ते सुद्धा आता खाऊ आपण जाऊन.
बस तुला बस हात धु.
तर मासे भाजलेले तर खाऊन आलोय आता. आणि रोयदास गेलता ना, तुम्हाला बोललेलो की रोयदास गेले जाळे आणायला आणि आणले सुद्धा जाळे. बघा तुम्हाला दाखवतोय आता, ह्याच्यामध्ये सुद्धा हे जाळे, हे नंतर दाखवतोय. बघा हे आजच्याला गांजाचं कापड सुद्धा आणलंय. ह्याच्या आता ना गांजे बनवायचे. गांजे सुद्धा ना जुने झालते आणि जुने झाले ना तर असे तुटतात जागे जागे, त्याचे घर तुटतात आणि जर बारीक मासे असले ना ते निघून जातात बारकाले जाळ्यांचे. हे गांजाचे कापड आहे. तर ही रशी आता आणि हे ना ही जाळ्याला खालून मग बुडायसाठी आहे आणि ही सुद्धा आहे ना गुंडाळून घ्यायला लागते. तर त्याच्यानंतर मग बांधायच्या जाळ्याला त्याच्यानंतर. तर ह्याला सुद्धा मग जरा जास्तच पिळ असते ह्याच्यापेक्षा, तर ही सुद्धा मग बरंच गुंडाळायला लागतंय, काठीला गुंडाळायची. त्याच्यानंतर ही एक रशी आहे, म्हणजे इतक्या रशा लागतात. ही बारकी रशी आहे एकदम, ही बांधण्यासाठी वरनं खालनं जाळ ह्याच्यात बांधायला जमते. आणि हे शेवटला हे जाळ आहे बघा असं. तर बघा हे जाळ आहे आणि हे ना पाच बोटीचं जाळ आहे, म्हणजे पाच बोटी, पाच बोट अशी पाच बोट बसतात याच्यामध्ये, पाच बोट बसतात. तरी ह्याला आहे ना ह्याला सुद्धा मग जरा जास्तच मेहनत लागते. हे असा पीस भेटतोय असा. आणि बघा आईने आहे ना दुपारी रोयदासने जाळे आणल्या, तर त्याच्या आल्या आल्या ना हे उगवून घेतलंय जाळ, दोन आणल्यात हे असे मग हे थोडं ना हे तीन ते चार बोटे, साडेतीन मग तीन बोटे समजायचं, तीन बोटे जाळ. तर हे असं आता त्याचं तर काय पदर हा हे बघा असं आहे जाळ. आणि ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये तर फरक आहे, कारण तर हे सेम पण नाही जाळ घरामध्ये पण आणि जाळेमध्ये पण. हे ना ह्याचा तंगूस जरा पातळ ह्या जाळ्याचा आणि ह्याचा थोडा जाड आहे तंगूस.
तर हे असं. आणि हे सुद्धा आहे ना आता उद्या पिंकी करून सुरुवात आहे जाळे भरायला, कारण तर आहे ना हे रशीमध्ये असं भरायला लागतात पहिलं, तर हे असं परती घर आहे ना हे असं भरायला लागतंय. तर ते पिंकी जास्त करून पिंकी आणि आई भरतात हे जाळे. आम्हाला तर जमत नाही अशात बांधायला, तर आम्हीच बांधतोय, पण हे भरायला ना आई आणि पिंकीच भरते.
पिंकी झालंय ना सगळं?
हा.
तर आता सगळं कालवण आणि चिलापे सुद्धा तळून झाल्यात बघा. इतक्या चिलापे घेतल्यात तळून, सगळ्यांना एक एक पुरून सुद्धा उरणार आहे. तर होते बघा भरपूर चिलापे आजच्याला आणि एकच नंबर तळले बघा जबरदस्त. आणि कालवण सुद्धा इतकं भारी बनवलंय ना पिंकीने बघा. तर हे पातळ कालवण आहे, ह्याच्यात चिलापी आणि एक कोळस सुद्धा एक मै खावल्या मासा, तर दोन माशांचा बनवलेला आहे. आणि बाकीच्या बारीक चिलाप्या होत्या ना बारक्या साईजच्या, त्या तळून घेतल्यात बघा, रव्यामध्ये तळल्या त्या. आणि आता मी जेवणार आहे. आजच नेमकं आहे ना बाजरीचं पीठ संपलंय, तर आजच्याला भाकरी नाही, तर आता भात आणि माशाचं कालवण आहे. तर एक चिलापी आणि बास होईल बघा. हे असं ताट आलंय वाढून, आता मी जेवण घेतो इतक्यातच.
तर आता जेवायला बसलोय आणि बघा चिलापी तळलेली एकच नंबर, रव्यामध्येच तळतोय जास्त करून, तर एकदम भारी होती, कडक होती त्याच्यामुळे रव्यामध्येच. आणि हे माशांचंच कालवण आहे, कोळशी आणि चिलापीचं आहे. तर आता जेवण घेतोय मी. तळलेली चिलापी आहे बघा, याचं मांस असं झालंय बघा एकदम भारी. तर आता आहे ना जेवण घेतोय मी इतक्यातच. तर आजच्याला आहे ना मार्केटला काही जायला जमलं नाही, कारण तर जास्त मासे नव्हते सापडले. जरी सापडलेले ना मासे तर काय आपल्याकडे सामान नव्हतं, त्याच्यामुळं घरी येऊन जायचं म्हणल्यावर जास्त उशीर झाला असता, त्याच्यामुळं गेलो नाही. तर बरेच दिवस झाले की घरी पोरांनी सुद्धा मासे नव्हते खाले, तर घरीच घेऊन आलो आणि भाजले सुद्धा, मसाले मीठ मसाले तेल लावून, तर एकच नंबर झालं ते सुद्धा. आणि हे सुद्धा फ्राय बनवले. आता जेवण घेतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. काय म्हणता?